बघा, एक रेल्वे एका 100 मीटर लांब पुलाला 45 किलोमीटर प्रति तास वेगाने 60 सेकंदात ओलांडते, तर तीच रेल्वे एका खांबाला किती वेळात ओलांडेल असा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये इथं पुलाची लांबी दर्शवली. प्रश्न मनाशी असा करा की रेल्वेची लांबी काय, त्यासाठी लेकरांनो लक्ष द्या. सूत्र तेच, अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणिला का घेतात या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. अंतर म्हणजे लांबी आणि या अंतर भागामध्ये रेल्वेची आणि प्रश्नामध्ये रेल्वे सोबत दर्शवलेली, इथं जशी पुलाची दर्शवली लांबी समाविष्ट करायची. लक्ष द्याल ना. रेल्वेची लांबी उदाहरणार्थ यक्स समजू, अधिक स्वरूपात ही 100 मीटर पुलाची लांबी समोर ही रेल्वे 100 मीटर लांब पुलाला 45 किलोमीटर प्रति तास वेगानं किती सेकंदात, 60 सेकंदात ओलांडते. हा ओलांडण्याचा वेळ 60 सेकंद, वेग 45 आणि 5/18. आता बघा, 9 दोन्ही 18, 9 5 45 बे आणि अर्थात 2 गुणिला 30 म्हणजे 60. लक्ष द्या, यक्स अधिक 100 बराबर 30 गुणिला 5 गुणिला 5. ओके, म्हणजे यक्स अधिक 100 बराबर हा गुणाकार 30 गुणिला 5 5 25, यक्स अधिक 100 बराबर 25 3 75, त्यावर 0. लेकरांनो यक्सला एकटं करा, 700 कडे जाताना 100 वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि 750, सॉरी बरं का, 750 कडे जाताना 100 वजा स्वरूपात लेकरांनो ही वजाबाकी काय तर 650 मीटर ही रेल्वेची लांबी किती, यासाठी आपण चलपद यक्स वापरलं होतं. लक्ष द्या, गणितामध्ये एखाद्या वेळेस अनवधान होते. इथं 750 लक्षात घ्या. आता ही रेल्वे एका खांबाला किती वेळात ओलांडेल? सूत्र तेच, अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत 5/18 गुणिला. आता या रेल्वेची लांबी माहीत झाली किती हो? 650. खांबाला किती वेळात ओलांडेल वेळ काढायचा, वेग माहीत आहे 45, याला 5/18 गुणिला. लक्ष द्या, हा भाग द्या, 9 दोन्ही 18, 9 पाची 45 म्हणजे काय तर 650 बराबर वेळ सोबत गुणिला 5 गुणिला 5 मात्र भागीला 2. आता लेकरांनो 650 बराबर वेळ गुणिला पाचा पाचा 25 भागीला 2. आता 650 कड येताना 2 गुणिला आणि 25 जाताना भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या अंशस्थानी असेल, छेदस्थानी, छेदस्थानी असेल, अंशस्थानी दाखवावी लागते. लेकरांनो लक्ष द्या, समोर हा वेळ. आता हा भाग द्या, 25 दोन्ही 50, 65 मधून 50 गेले 15 राहिले, त्यावर 0, म्हणजे एकंदरीत 150 राहिले, 25 सक 150. आता 26 गुणिला 2 बराबर काय हो वेळ, सव्वीस दोन्ही 52, मात्र हे उत्तर सेकंदामध्ये. तीच रेल्वे एका खांबाला किती वेळात ओलांडेल त्याचं उत्तर 52 सेकंद पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.